नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की टी सी एसने विचारलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, जास्त वेळ न घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? धरणामध्ये साठलेले पाणी कोणत्या ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे? धरणामध्ये साठलेलं पाणी कोणत्या ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे? बघा, ऊर्जा दिली तुम्हाला, गतिज ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा, स्थितिज ऊर्जा, वरील नाही. तर धरणामध्ये जे पाणी साठलेलं असतं ते कोणत्या ऊर्जेचं प्रमुख स्रोत आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, स्थितिज ऊर्जा, म्हणजे ते शांत असतं आणि जेव्हा आता पाणी येते गतिज ऊर्जा. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेची किती वार्ड म्हणजे किती प्रभाग आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तुमच्या पुढे आहे की नवी मुंबई महानगरपालिकेची किती वार्ड किंवा किती प्रभाग पडतात. तर काय करायचं, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. बघा, पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले आहे दहा, सात, सहा, आठ आणि खाली मी तुम्हाला काही वार्डसुद्धा दिलेली, परंतु याचं योग्य उत्तर काय आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. दहा आहे का सात आहे का सहा आहे का आठ आहे? योग्य उत्तर काय करायचं कमेंटमध्ये कळवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बाबासाहेबांनी यावर्षी जनता या वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामकरण केले कोणत्या वर्षी? बघा, पर्यायामध्ये काय दिले, एकोणीसशे तीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे चाळीस आणि एकोणीसशे बेचाळीस. योग्य उत्तर काय येईल या प्रश्नाचं? बाबासाहेबांनी काय केलेलं आहे, जनता या वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामकरण केले. कोणत्या वर्षी केलेलं आहे? पर्याय नंबर दोन त्या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल एकोणीसशे छत्तीसमध्ये केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य काय? ब्रीद वाक्य विचारले तुम्हाला. नवी मुंबई महानगरपालिकेचं ब्रीद वाक्य काय आहे? समृद्ध भविष्य, त्यानंतर नियोजनबद्ध विकास आणि मुंबईचा विकास. तर योग्य उत्तर काय येईल? योग्य उत्तर आहे समृद्ध भविष्य हा नियोजनबद्ध विकास, म्हणजेच वरीलपैकी दोन्ही. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मेघमलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोणता व्याघ्र प्रकल्प मेघमालय हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, तेलंगणा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, मेघमालय हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात? नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात असा प्रश्न आहे आणि I am P प्रश्न आहे. जुने शहर, जुळे शहर, उपशहर, स्मार्ट सिटी काय म्हणतात नवी मुंबईला मुंबईचं? तर काय म्हणणार? पर्याय नंबर दोन, जुळे शहर म्हणतात. नवी मुंबईला मुंबईचं काय म्हणतात? जुळे शहर. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बाला सरस्वती हे जे आहेत हे खालीलपैकी कोणत्या नृत्याशी संबंधित आहेत? कुचिपुडी, कथकली, भरतनाट्यम की भांगडा? काय उत्तर असेल? बाला सरस्वती हे जे आहेत हे कोणत्या नृत्याशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, भरतनाट्यम या नृत्याशी बाला सरस्वती हे संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. महानगरपालिकेच्या आयुक्तास बडतर्फ कोण करते? महानगरपालिकेच्या आयुक्ताला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यपालाला, राज्य सरकारला, केंद्र सरकारला का पंतप्रधानाला? कोणाला आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील केंद्र सरकार यांना काय महानगरपालिकेच्या आयुक्तास बडतर्फ करण्याचा अधिकार असतो किंवा ते बडतर्फ करू शकतात. बघा, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीयांना मूलभूत हक्क प्रदान करावीत ही कोणाची मागणी होती? प्रमुख मागणी होती. बघा, मुस्लिम लीग, नेहरू रिपोर्ट, आत्मीय सभा, राष्ट्रीय काँग्रेस यापैकी कोणाची मागणी होती की भारतीयांना काय मूलभूत हक्क प्रदान करण्यात यावेत? तर याची योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, नेहरू रिपोर्ट यांची काय होती? प्रमुख मागणी होती. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेचं रक्षण करता खालीलपैकी कोण आहे? भारतीय राज्यघटनेचा रक्षण करता खालीलपैकी कोण आहे? बघा, उच्च न्यायालय, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती असा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला या प्रश्नामधून द्यायचं आहे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की द्यायचे. बघा काय आहे, राज्यघटनेचं रक्षण करता कोण आहे? तर सर्वोच्च न्यायालय. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? पर्यायामध्ये तुम्हाला संत ज्ञानेश्वर दिले, संत तुकाराम दिले, संत मीराबाई दिले, संत रोहिदास दिले. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, संत तुकाराम. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा जो अभंग आहे कोणाचा आहे? संत तुकाराम महाराज यांचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
जगातील सर्वाधिक उंचीवर असलेले पठार कोणतं आहे? पठार विचारले तुम्हाला, जगामध्ये सर्वाधिक उंचीवर असलेलं पठार. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, ब्राझील पठार, दख्खन पठार, तिबेटचं पठार, वरील नाही. कोणतं पठार आहे जगामध्ये सर्वात उंचीवर असलेलं? तिबेटचं पठार आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामकरण प्रबुद्ध भारत असे केलं होतं? कोणत्या वृत्तपत्राचं नामकरण प्रबुद्ध भारत केलेलं आहे? बघा, मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत. कोणतं वृत्तपत्र आहे की त्याचं नामकरण प्रबुद्ध भारत केलेलं आहे? तर जनता या वृत्तपत्राचं नामकरण प्रबुद्ध भारत असं केलेलं आहे. बघा, मूकनायक, समता, बहिष्कृत भारत हे जे प्र वृत्तपत्र आहे हे कोणाचे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे सर्व वृत्तपत्र आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन अक्षवृत्तातील अंतर एकूण किती किलोमीटरचे असते? दोन अक्षवृत्त याच्यातील अंतर किती किलोमीटरचं असतं असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे की जेणेकरून पुढचा व्हिडिओ त्वरित तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. दोन अक्षवृत्तातील अंतर एकूण किती किलोमीटर असतं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, एकशे अकरा किलोमीटर इतकं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठाराला काय म्हणतात? नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठारास काय म्हटलं जातं? बघा, छोटे पठार, दख्खन पठार, बुंदेलखंड पठार, छोटा नागपूर. काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, दख्खनचं पठार म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जात असतो? भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? साहित्य, संगीत, विज्ञान, शिक्षण. योग्य उत्तर काय असेल? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? तर विज्ञान या क्षेत्रामध्ये प्रदान केला जातो. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कशास म्हणतात? I am P प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कशास म्हटलं जातं? अशोक स्तंभ, संसद, ताजमहल, सत्यमेव जयते. काय आहे राजमुद्रा भारताची? पर्याय नंबर चार, सत्यमेव जयते. ह्याला काय आहे? भारताची राजमुद्रा असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा. मोतीबिंदू हा आजार डोळ्यामध्ये कशाच्या दोषामुळे होत असतो? मोतीबिंदू आजार कशाच्या दोषामुळे होत असतो? पारपटल, दृष्टीपटल, नेत्रभिंग, पित्तभिंग. योग्य उत्तर काय आहे? नेत्रभिंग. मोतीबिंदू हा आजार डोळ्यामध्ये नेत्रभिंग या दोषामुळे होत असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
रक्तातील युरियाचे प्रमाण वाढल्याने त्यास काय संबोधले जात असते? रक्तातील युरियाचे प्रमाण वाढल्याने त्यास काय संबोधले जात असते? युरिमिया, नायटा, मलेरिया, कर्करोग. काय? रक्तातील युरियाचे प्रमाण वाढल्याने त्यास युरिमिया असं संबोधलं जातं. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विधेयक अर्थ विधेयक आहे किंवा नाही कोण ठरवतं? विधेयक अर्थ जे आहे ते विधेयक आहे किंवा नाही आहे असं कोण ठरवतं? पर्यायामध्ये दिले तुम्हाला मुख्यमंत्री, न्यायाधीश, लोकसभा सभापती, पंतप्रधान. कोण ठरवत असेल हे विधेयक अर्थ विधेयक आहे किंवा नाही? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, लोकसभा सभापती हे ठरवत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अल्ट्राव्हायलेट हे घातक किरण कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही? अल्ट्राव्हायलेट हे जे घातक किरण आहे कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही? ओझोनचा थर, ढग, सूर्यकिरण, वातावरण हा असे पर्याय तुमच्यासमोर आहे आणि उत्तर आपल्याला द्यायचं आहे. योग्य उत्तर काय असेल त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, अल्ट्राव्हायलेट हे जे घातक किरण आहे तर कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर ओझोनच्या थरामुळे हे पृथ्वीवर येऊ शकत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. मार्श गॅसला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? काय? मार्श गॅस याला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं? L P G, oil gas, methane वायू, वरील सर्व. कोणत्या नावाने ओळखलं जाईल मार्श गॅसला खालीलपैकी? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर तीन, मिथेन वायू या नावाने काय ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं? हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायची. बघा काय, हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं? तर डाव्या बाजूला. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कर्कवृत्त भारतातील किती राज्यातून गेलेलं आहे? कर्कवृत्त भारतातून किती राज्यातून गेलेले आहे बघा, आठ राज्य, सहा राज्य, पाच राज्य, नऊ राज्य, किती राज्यातून गेलेले? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा आठ राज्यामधून गेलेले. मग कोणकोणत्या राज्यातून गेलेले हे बघा खाली मी दिलेले तुम्हाला, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यामधून काय आहे कर्कवृत्त गेलेले आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, असे होते आजचे आपले प्रश्न. परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत I am P प्रश्न आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असाच महत्त्वाचे प्रश्नपत्रिका घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.